जगातील सर्वात सुंदर नातं म्हणजे बाप लेकीचं. प्रत्येक मुलीसाठी तिचा बाबा कोणत्याही हिरोपेक्षा कमी नसतो आणि बापासाठीही त्याची लाडकी लेक सर्वात प्रिय असते. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एक चिमुकली दिसत आहे. तिचे बाबा तब्बल एक महिन्यांनी घरी आलेले आहेत. बाबा आले हे पाहून तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. बाबांना पाहून तिच्या चेहऱ्यावरील आनंद आणि बाल अदा इतक्या सुंदर आहेत की प्रत्येकालाच तिच्या निरागसतेचे वेड लागेल. व्हिडिओमधील चिमुरडी बाबा आले पाहताच ती चक्क लाजली आणि तोंडावर हात ठेवून खाली वाकली. नंतर ती तुरुतुरु किचनमध्ये गेली. या चिमुकलीच्या चेहऱ्यावरची निरागसता पाहून तुम्हालाही तुमचं बालपण नक्की आठवेल. या व्हिडिओमधील चिमुकलीने नेटकऱ्यांचे लक्ष वेधले असून व्हिडिओवर प्रतिक्रियांचा पाऊस पडताना दिसत आहे. अनेकांनी चिमुकलीच्या निरागसतेचे कौतुक केलेले आहे, तर काही जणांनी बापलेकीच्या प्रेमाचे मन भरून कौतुकसुद्धा केलेले आहे.